सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
अपघातग्रस्तांना तातडीनं रक्ताचा पुरवठा व्हावा व त्यांचे प्राण वाचले जावेत हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून स्वर्गीय माजी आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या जयंतीनिमित्त सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांनी दिली आहे. स्वर्गीय माजी आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्यावर प्रेम करणाऱ्या खेड तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी यावेळी हजेरी लावली आहे, तर शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे.
आज खेड तालुक्याचे स्वर्गीय आमदार सुरेश गोरे यांची जयंती या ठिकाणी स्वर्गीय आमदार सुरेश गोरे प्रतिष्ठान आणि सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करून संपन्न झाली. खऱ्या अर्थानं भाऊंच्या पश्चातही भाऊंचं समाजकार्य पुढे चालवण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने भाऊंनी जे सर्वसामान्य घटकासाठी काम केलं ते डोळ्यासमोर ठेवून एक आरोग्याच्या दृष्टीनं आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आरोग्य विभागामध्ये जी रक्ताची तुटवडा आहे ते भरून काढण्यासाठी भाऊंच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही गेली 4 वर्ष या ठिकाणी रक्तदान शिबिर घेत असतो. आजही मोठ्या उत्साहामध्ये भाऊंना मानणारे सर्व तालुक्यातील कार्यकर्ते, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सकाळपासून जवळपास शेकडो रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि अशा प्रकारे गेल्या वर्षी जवळपास 400 लोकांनी रक्तदान केलं होतं. याही वर्षी तो आकडा पार होईल असं मला वाटतं. भाऊंना मी विनम्र अभिवादन करतो.
स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठान आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार, विशेष करून प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे प्रदूषण मंडळाचे सदस्य माननीय नितीन शेठ गोरे यांच्या नेतृत्वाखाली आज भाऊंची जयंती मोठ्या उत्साहामध्ये सालाबादप्रमाणे साजरी होत आहे. खरं पाहिलं तर आपण पाहतो की रक्तदान शिबिर हा सामाजिक उपक्रम हा भाऊंनी पहिल्यापासून सुरू केला आणि मंडळ असेल, तालुक्याचा संपूर्ण कारभार असेल, हे सर्व करत असताना सामाजिक बांधिलकी सातत्यानं भाऊंनी जपण्याचं काम केलं आणि तशाच पद्धतीचं काम आज त्यांचं संपूर्ण मित्रपरिवार बघितलं. आता नितीन शेठ गोरे यांनी सांगितलं की ज्यावेळी मागच्या वर्षी 400पेक्षा जास्त रक्तदान दात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं आणि त्याचा विक्रमसुद्धा आज मोडेल एवढा चांगला उत्स्फूर्त सहभाग रक्तदात्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि निश्चितपणे भाऊंच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं भाऊंना पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या विनम्र अभिवादन करतो.